मी प्रवास केला डोंबिवली ते कर्जत आणि मग कर्जत ते खोपोली. एकूण वेळ लागला दीड तास. श्रावण महिना असल्यामुळे कर्जत खोपोलीचा परिसर खूपच सुंदर दिसतो. सगळीकडे हिरवा पिवळा रंग, धुकं, धबधबे, वाहते ओहोळ आणि नद्या यांनी निसर्ग नटलेला असतो. या प्रवासात खूप मजा येते. हे आहे कर्जत ते खोपोली दरम्यानचं पळसदरी रेल्वे स्टेशन. कर्जत ते खोपोली दरम्यान चार स्टेशन लागतात. त्यात लहुजी नावाचं सुद्धा एक विशेष असं नाव असलेलं स्टेशन आहे. खोपोलीच्या रस्त्यावर आपल्याला मागे दिसतो तो आहे सोनगिरी किल्ला.
नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये माझ्या मागे दिसते ते वीरेश्वर मंदिर आहे आणि नंतर मी गगनगिरी महाराज आश्रमाला भेट देणार आहे. खोपोलीमध्ये गगनगिरी महाराज आश्रमाच्या जवळ हे वीरेश्वर मंदिर आहे. शके सतराशे अठ्ठावन्न म्हणजे अठराशे छत्तीस, इसवी सन अठराशे छत्तीस सालातलं मंदिर आहे. म्हणजे त्याला दीडशे वर्षाहून अधिक काळ झाला. सुंदर असं मंदिर आहे, त्याला तटबंदी आहे, दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि सुंदर असा नंदी मंडप आहे आणि बाजूला हा विस्तीर्ण असा तलाव आहे. या वीरेश्वर मंदिराच्या बाहेर हे प्रचंड असं जातं आहे, जातं हे काय चुना मळायला वापरतात का काय माहिती. ही प्लॅस्टिकची बॉटल आहे, त्याच्यावरनं या जात्याचा साईज तुमच्या लक्षात येत असेल किती मोठं जातं आहे ते.
ही आहे धर्मशाळा. या धर्मशाळेच्या बाजूला मी तीन तास रांगेत उभा होतो आणि मग मला दर्शन झालं. परिसरात सगळीकडे वृक्ष लागवड केले आणि त्याच्या मधोमध मठ आणि वेगवेगळी मंदिर आहेत. इथे सभामंडप आहे. त्या सभामंडपात माणसं बसू शकतात आणि ध्यान करू शकतात. आज या मंडपात हवनविधी चालू होता.
सतत पाऊस पडत होता आणि माणसं भिजत होती, भाविक भिजत होते, पण त्यांनी रांग मात्र सोडली नाही. हवन झाले आणि मग आरत्यासुद्धा झाल्या. मन एकदम प्रसन्न झाले. या मठामध्ये भाविक येत होते, त्यात सगळेच होते, आबालवृद्ध या सगळे या मठाला भेट देत होते. हे आहे मूळ मंदिर आणि त्याच्या बाजूला वाहणारी पाताळगंगा नदी. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. आणि हे आहे महाराजांचं आसन आणि त्यांचा सुंदर असा पुतळा. महाराजांची मुद्रा ना खूप तेजस्वी आहे. इथे माफक वीस रुपयात प्रसाद मिळतो, त्याची चव काही अवीटच. एक मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये बसून भाविक मनोभावे प्रसादाचा आस्वाद घेतात आणि आपली ताटं आपणच स्वच्छ करायची असतात. हा जो प्रसाद आहे याची गोडी इथे येऊनच चाखायला हवी.
अशा तऱ्हेने खोपोली परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.